अरे तुम्हाला या माणसाचं वैशिष्ट्य सांगतो पूर्ण भाषेत मराठीत केले नाही हे आहे मूळ कलकत्त्याचे आणि कलकत्त्यावर येऊन एक आय एस अधिकारी महाराष्ट्राला एवढं आत्मसात करतो हो मराठी भाषेबद्दल एवढी कौतुक आहे म्हणजे तुम्ही कदाचित आपलं जेव्हा राज्यगीत चालू होतं हो, तेव्हा राज्यगीत ते त्या ठिकाणी वादक आणि गायक बोलत असताना स्वतः सुद्धा पंचावर बोलत होते हे आपल्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट त्यांचे कृती करून घ्या आपण आणि घोष सुद्धा आता मी त्यांना सांगितलं याच्या पुढे माझ्याबरोबर हिंदी बोलायचं नाही म्हणजे मुंबईला ठीक आहे मराठी हिंदी काय वाद व्हायचं ते होऊ द्या परंतु आपल्या आई अधिकाऱ्यांनी जर महाराष्ट्र गॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे आणि त्यामुळे आपला फायदा नाही त्यांचा फायदा होणार आणि हे संजीव जयस्वाल बद्दल अजून कौतुक करताना या माणसाला मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सव्वा पाच वर्ष झेंडलंय ठाण्यामध्ये आयुक्त म्हणून काम करत असताना आम्ही कधी कधी लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या इशारावर आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना चालवत असता ही व्यक्ती अशी आहे की आम्हाला त्यांच्या इशारावर चालवत